माणसं तिकडची आपल्याकडे आली आणि त्याच्यामुळे त्या सोसायटीमध्येही पस्तीस वर्षानंतर आपला विजय झाला. हे कशासाठी होतं का, मी आपल्याला का कशासाठी सांगतोय, तर आपल्यापैकी अनेक लोकांना हे माहिती नसेल की पांगरी ग्रामपंचायतीची निवडणूक झाल्यानंतर राजाभाऊंनी माझ्या गावाला विकासासाठी किती निधी द्यावा आपल्याला कुणालाही कल्पना करता येणार नाही. आपण सगळेजण म्हणाल दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख असा दिला असेल. तुम्हाला मी राजाभाऊच्या समक्ष असं सांगतो की माझ्या पांगरी गावाला शंभर कोटी रुपयाच्या पुढे निधी दिला. हे कशामुळं, तर आम्ही त्यांच्यावर तेवढा विश्वास ठेवला आणि त्यांनी सुद्धा आमच्यावर तेवढा विश्वास ठेवला. मग प्रगती करणाऱ्या माणसाच्या मागे जायचं का गेली अनेक वर्ष या माणसाने कुठल्याच प्रकारची कामं केली नाही. आपल्याला सुद्धा गावाबद्दल तळमळ असावी लागते, आपल्याला सुद्धा एक उर्मी असावी लागते की गावाचा विकास करा. आमच्या गावामध्ये आजही जाऊन बघा, सगळे रस्ते टकाटक केले, गटारी झाले, पूर्ण झालेले नाही. राजाभाऊकडून अजून मला अपेक्षा आहे, मला त्यांच्याकडून भरपूर निधी घ्यायचा आहे, परंतु विकासाची कामं करण्याचा जर एखाद्या माणसाचा आग्रह असेल तर त्याला सत्ता सुद्धा आवश्यक असते. पांगरी गावामध्ये माझी सत्ता आहे, आमदार माझे आहेत, केंद्र राज्यात माझं सरकार आहे आणि केंद्रात सुद्धा माझं सरकार आहे. ह्याच्यामुळे सुसंगती झाली आणि कुठेही अडचण आली नाही. पांगरीचा आपण इतिहास जर पाहिला तर अनेक वेळा असं घडलं, ग्रामपंचायत माझ्या ताब्यात असायची आणि आमदार विरोधक असायचा, आमदार माझा असायचा, ग्रामपंचायत गेलेली असायची. तर ह्याच्यासाठी आपल्या गावामध्ये प्रत्येकाच्या गावामध्ये राजाभाऊच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत आणि सोसायटी असणं आवश्यक आहे. आणि अशी जर सुसंगती झाली तर विकासाला फार वेळ लागत नाही. पांगरीसारख्या एका छोट्या गावामध्ये राजाभाऊ सारखा माणूस शंभर कोटी रुपयाच्या पुढे निधी देतो आणि तालुक्यामध्ये आपण तर आकडे पेपरला वाचलेले आहेत की हजारो कोटी रुपये त्या माणसानं महाराष्ट्रामधून ओढून आणले आणि विकासाचं काम केलं. मग विकास करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे थांबायचं नाही का, हा माझा आपल्याला सवाल. मी तुम्हाला अधिकारवाणीने याच्यासाठी सांगतो की पांगरी गावाचा जर इतका चांगला विकास होऊ शकत असेल तर आपल्या तालुक्याचा का विकास होणार नाही? आणि त्याच्यासाठी येणारी मार्केट मार्केट कमिटीचं बघा, अगोदरच्या मार्केट कमिटीचं चित्र आपल्या डोळ्यासमोर ठेवा आणि आताची मार्केट कमिटी बघा. तिथं राहणारे, तिथं काम करणारे संचालक असतील, तिथं केलेल्या विकासाच्या योजना असतील, ह्याच्याकडे आपल्याला डोळे झाकणे करता डोळे झाकणा करता येणार नाही. म्हणून आपल्याला अशा आग्रहाची विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी सुरुवातीला उभा राहिलो. त्याचं कारण असं की बापूंनी आता उल्लेख केला लोकसभेचा, लोकसभा, आमदारकी, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत ह्या वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये वेगवेगळं वातावरण असतं. आपण खचून जाण्याचं काहीच कारण नाही आणि कोण फसणारही नाही. बापू आपण जरी उल्लेख केला असला त्या निवडणुकीचा तर त्याचा आणि याचा काही संबंध नसतो. मार्केट कमिटीला आपल्या तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. राजाभाऊ, मी तुम्हाला हमी देतो की ही सगळी माणसं विकासाच्या पाठीमागे उभं राहणारी माणसं आहेत. आपण या तालुक्याला काहीच कमी पडू दिलं नाही. आपण फडणवीस साहेबांची सभा ऐकली असेल, त्या सभेमध्ये फडणवीस साहेबांनी असं सांगितलं होतं की माझी लेखणी राजाभाऊचं काम जर असेल तर थांबत नाही, बेडग चेक देतो. ह्याच्यापेक्षा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बार्शी सारख्या शहरामध्ये येऊन राजाभाऊच्या पाठीवर जर थाप थाप ठोकत असतील तर मग आपण कशासाठी मागे राहायचं? मग त्या माणसाच्या मागे उभा राहायचं नाही का? त्याच्या मार्केट कमिटीसाठी आपण प्रयत्न करायचे नाही का? लोकसभेचा विषय डोक्यातून काढून टाका. आता आपल्याला गरज आहे मार्केट कमिटीची. बापूंनी सांगितल्याप्रमाणे आपण सर्वजण राजाभाऊच्या नेतृत्वाखाली मार्केट कमिटीची जी निवडणूक आपण लढवणार आहोत, ती निवडणूक कधी लागेल? उशिरा लागेल का अगोदर लागेल? लोकसभेच्या विधानसभेच्या अगोदर लागेल का नंतर लागेल लागेल हे जरी आज प्रश्नांकित असलं तरी देखील निवडणूक कुठलीही लागो, आपण सर्वजण एकत्र राहू, एक जीवानं काम करू आणि या तालुक्याचा विकास करण्यासाठी हे विकास रत्न जे राजाभाऊ त्यांना आपण त्यांच्या पॅनलला कुठलीही निवडणूक असो, प्रत्येक निवडणुकीला आपण त्यांच्या पाठीमागे उभा राहून अतिशय चांगल्या प्रकारचं यश देऊ अशा प्रकारची आशा मी व्यक्त करतो. मी फारसा वेळ घेणार नाही, बरेच मुद्दे बोलणार आहे. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद वकील सर. यानंतर भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष मदन दराडे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
आज या ठिकाणी मार्केट कमिटीच्या इलेक्शन संदर्भात या ठिकाणी जी बैठक आयोजित केलेली आहे, त्या बैठकीसाठी उपस्थित आपल्या तालुक्याचे आमदार माननीय राजू राऊत, तसेच व्यासपीठावरती उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, तसेच सर्व विभाग प्रमुख, तालुक्यातून उपस्थित राहिलेले सर्व सोसायटीचे सदस्य, चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच बांधवांनो, तुम्हाला सांगायला काही हरकत नाही की आता सर पाटील साहेबांनी सांगितलं, परत बापूंनी सांगितलं, खरोखरच भाऊंचं नेतृत्व एक असं आहे की तालुक्यात एक विकासमय नेतृत्व आहे. आणि आपण बघताय की आज आता अनिल पाटील साहेबांनी त्यांच्या गावाचं सांगितलं, परंतु आपल्या सगळ्यांना सुद्धा माहिती आहे की प्रत्येक गावोगावी कशा पद्धतीने विकास झालेला आहे. कमीत कमी एका गावामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पाच कोटीपेक्षा जास्त निधी आलेला आहे. मग तो लहान गाव असो किंवा मोठं गाव असो, कमीत कमी पाच कोटी, दहा कोटी, पंधरा कोटी, वीस कोटी अशा गावाच्या लोकसंख्येनुसार भाऊंनी वर्गवारी केलेली आहे. आणि आता मी झेडपी सदस्य म्हणून काम करत असताना भाऊचा स्वभाव जवळून बघितलेला आहे की आणि त्यांनी आता जेव्हा विकास कामाची सुरुवात केली तेव्हा प्रत्येक गावाला कशा पद्धतीने न्याय द्यायचा त्याचे स्वतः भाऊ आणि चेअरमन साहेब ही दोघंच बसून सगळं नियोजन करतात. कारण कुठल्या गावावरती अन्याय होऊ नये, कुणाला कुठला निधी कमी पडू नये, अशा पद्धतीनं भाऊने जे तालुक्याच्या विकासाचं स्वप्न बघितलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण बघितले की आज पाण्यासाठी भाऊ किती झटत होते. आपला दुष्काळी तालुका आहे. आज आपण बघतोय की जवळजवळ एक सातशे कोटीचा निधी आपल्या उजनीच्या पाण्यासाठी भाऊने आणलेला आहे. जवळजवळ साठ ते सत्तर गावामध्ये आता त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. पाझर तलावाच्या बाबतीतला विषय असेल, बंधारे असेल, हे भाऊने आपल्याला वारंवार सांगितलेला आहे. परंतु आपण जी कमी पडतोय कुठल्या गोष्टीमध्ये की आपल्या नेत्यांनी काय केलं हे गावामध्ये आपण सांगायला कमी पडतोय बांधव. आणि जी फपट पसारा जी लोक सांगतात, जे गप्पा गोष्टी मारतात की असंच आहे, तो नेता असाच आहे, तो फोनच करतो, हेच करतो, तेच करतो, अशा गोष्टीचा भरपूर प्रभाव आपल्या आपल्यातून पण त्याचा झालेला आहे. आणि माउथ पब्लिसिटी ही एवढी वाईट गोष्ट आहे की आपण त्या माणसापाशी बसून त्याच्यावरती चर्चा करतो, तिथं बसलेली चार माणसं बसून दुसरी चर्चा करतात. त्याच्यामुळं आपण आपल्या नेत्यांना या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये काय केलं हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. तसेच बांधवांनो, आज मार्केट कमिटीच्या बाबतीत बघताय की ही शेतकऱ्याच्या मतदानातून मार्केट कमिटीचे इलेक्शन झालेलं होतं, तरी सुद्धा आपले मार्केट कमिटी भाऊनी प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी रवींद्रभाई चेअरमन झाले. आज पूर्वी मार्केट कमिटीमध्ये आलं तर आपल्याला पाणी प्यायला भेटत नव्हतं, सावलीला झाड नव्हतं. ग्रामीण भागातली या ठिकाणी जनता आज भरपूर आलेली आहे आणि ही प्रमुख लोक आहेत गावामध्ये, म्हणजे ग्रामपंचायत सदस्य असतील, सोसायटी सदस्य असतील, चेअरमन असतील किंवा पार्टी प्रमुख असतील. आज बांधवांनो तुम्ही बघताय की मार्केट कमिटीमध्ये आल्यानंतर एक कसं वातावरण आहे. आपण बागेत फिरायला आलो की बाबा आपण मार्केट कमिटीमध्ये आलो, म्हणजे एवढा बदल भाऊनी केलेला आहे. तशीच दुसरी गोष्ट आपण बघताय की आज बार्शी शहरामध्ये, आता मी बार्शी शहरातच राहतोय, प्रत्येक ठिकाणचे रस्ते असतील, बाकीचे दिवाबत्तीच्या गोष्टी असतील, बगीचा असेल, म्हणजे विकास कुठला केला नाही असा विषय नाही. मग तरी आपण का कमी पडतोय? बांधवांनो, मी एक ओबीसी आहे, वंजारी समाजातून आलेलो आहे. माझ्यासारख्या एक छोट्या समाजातल्या मुलाला जर दोन भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष करत असतील, जिल्हा परिषद सदस्य करत असतील, तर एवढा आपल्या तालुक्यामध्ये आज साठ ते सत्तर टक्के मराठा समाज आहे. बांधवांनो, आज बघताय आपण की गावागावामध्ये मराठा समाजामध्ये बॅनर लावले होते, हे मान्य आहे, तुम्हाला सुद्धा ओबीसी मध्ये आरक्षण मिळायला पाहिजे आणि या गोष्टीसाठी आपला नेता किती झटतो आहे ह्याचा तुम्ही विचार केला पाहिजे. आम्ही तर भाऊ सोबत आहेत, परंतु तुम्ही सुद्धा विचार केला पाहिजे की आपला मराठा समाजाचं नेतृत्व करणारा आमदार आज फडणवीस साहेबांच्या एवढं जवळचं नेतृत्व आहे, मग आपण कमी का पडतो? तर बांधवांना माझी विनंती आहे की आज बघताय की मनोजदादा जरांगे साहेब यांच्याकडे भाऊ किती पाठपुरावा करतात, फडणवीस साहेबांना बोलतात. आता एस I T चौकशी लागली होती, गुन्हे दाखल झालेले होते, ते माघारी घेण्यासाठी भाऊनी दादांना शब्द दिलता. त्या पद्धतीने फडणवीस साहेबांना बोलून भाऊनी ती पण गोष्ट करून घेतली. मग नेमकं मराठा समाजासाठी अजून भाऊनी काय करायचं, मग काय केलं नाही असं म्हणायचं नाही. तर सगळ्यांनी ह्या गोष्टी सुद्धा गावामध्ये आपल्या सांगितल्या पाहिजे की आपलं मराठा समाजाचं खंबीर नेतृत्व आहे आणि त्यांची मान कधीही खाली जाणार नाही. अशा पद्धतीचं प्रत्येकाने मनाशी गुंगाट बांधली पाहिजे. आणि येणाऱ्या आता मार्केट कमिटीचे इलेक्शन अगोदर लागेल किंवा आमदारकीचे लागेल, ह्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने एक आपला आपल्या विचाराचा आमदार आपल्या मार्केट कमिटीचा आपल्या चेअरमन विचाराचा व्हायला पाहिजे. अशा पद्धतीनं सगळ्यांनी निर्धार केला पाहिजे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि भविष्य काळामध्ये भाऊ हे इथं आलेली जनता आता इथून गेल्यापासून कधीही थांबणार नाही असं मी तुम्हाला सर्वांच्या वतीने शब्द देऊ का भाऊंना? खास करून मराठा बांधवांना विचारतोय, आपण सगळ्यांनी जे भाऊंना काम केलेलं आहे हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी पार्टीचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यानंतर आदरणीय रेणुकाप्पा यांना मी विनंती करतो की आपण आपले विचार व्यक्त करावे.
आज या ठिकाणी एक निर्धार करण्याच्या उद्देशानं आज बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आज या आपल्या संकल्प मेळाव्याच्या निमित्तानं तुम्हा सर्वांचे नेते, या बार्शी तालुक्याचे भाग्यविधाते आमदार माननीय राजाभाऊ राऊत, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य, विविध सोसायटीचे पदाधिकारी, भाजपचे पदाधिकारी आणि उपस्थित बंधूंनो, आज लोकसभेच्या नंतर हा आपला पहिला संकल्प मेळावा. निश्चितपणानं आता बापूंनी सांगितलं की लोकसभेच्या वेळेची एक परिस्थिती वेगळी होती, परंतु येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या तुम्हाला सर्वांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाच्या आहेत. ते आपण पाहतोय ते महायुतीचं सरकार आल्यानंतर या बार्शी तालुक्यामध्ये जो हजारो कोट्यवधी रुपयाचा निधी या तालुक्याला आला, बार्शी शहर तालुक्याचं चित्र सगळं बदलत आहे. आणि या संघर्षातलं आज हे राजाभाऊचं नेतृत्व पुढं आलं. मित्रांनो, राजाभाऊच्या संघर्षाच्या वेळेस दुर्दैवानं आम्ही नव्हतो, आम्ही समोर होतो, परंतु त्या तशा काळामध्ये तुम्ही खंबीर साथ राजाभाऊंना दिली. आणि आज आपण पाहतोय की त्या ते जे तुम्ही साथ दिलेली त्याचं चीज त्याचं काहीतरी तुमच्या पदरात माप टाकण्याचं काम जर कोणी केलं असेल तर राजाभाऊंनी केलेलं आहे. आपण पाहतोय या दोन अडीच वर्षामध्ये बार्शी तालुक्याच्या इतिहासामध्ये कधी एवढा निधी आला नाही. आज आपण पाहतोय उपसा सिंचन योजना असेल, विविध बंधारे असतील, आज एकशे एक तलावाचा संकल्प आहे. आज सगळं ग्रामीण भागातलं चित्र बदलत आहे. आणि आज असा नेता यापूर्वी आपण राजकारण पाहिलं पण नुसतं पोटात पोटाबोडायचं राजकारण केलं, जातीचं राजकारण केलं, एका माणसात माणूस होऊ दिला नाही आणि अशा पद्धतीचं राजकारण या समोरच्या नेतृत्वाने केलं. आणि आज आपण पाहतोय आज तालुक्याला दिवस चांगले आले आपल्या आणि भविष्यात सुद्धा हा तालुका सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मला या निमित्तानं आपण निश्चितपणानं आपण एक संकल्प केला पाहिजे की ज्या नेत्यानं आपलं जीवनमान सुधारावं, आपली आर्थिक परिस्थिती चांगली व्हावी, माझ्या शेवटच्या घटकाला न्याय मिळावा या भावनेतनं आज राजाभाऊ काम करतात. आणि मग एवढं आपल्या पदरात टाकलं असताना आपलं सुद्धा काम आहे त्या नेत्याला नेत्याच्या पदरात यश भरभरून टाकलं पाहिजे. आणि समोरच्याला कधीही गुलालाचं तोंडच बघता आलं नाही पाहिजे, अशा पद्धतीचं काम आपण केलं पाहिजे. येणाऱ्या या वर्षभरामध्ये मग आता कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक आहे, विधानसभा आहे, नगरपालिका आहे, यामध्ये तल्लख सुद्धा झालं नाही पाहिजे विरोधकांना. या आपण निवडणुका राजाभाऊंच्या पुढे सामोरं जावं अशा पद्धतीचं काम आपण केलं पाहिजे. आणि खरोखर आपण सर्वजण भाग्यवान आहोत, नाहीतर या चित्र या तालुक्याची दशा अतिशय वाईट झाली असती. परंतु या दोन अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये राजाभाऊंनी जो विकासाचा डोंगर उभा केला, निश्चितपणानं आपण त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. आणि मला या निमित्तानं निश्चितपणानं सांगायचं की गैरसमज लोकसभेच्या वेळेस निश्चितपणानं मतदारांमध्ये आपल्या कार्यकर्त्यांमध्ये नव्हते, पण आज ते चित्र बदललंय. आज आरक्षणाच्या प्रश्नावर महाराष्ट्रातून राज्यातून जर खऱ्या अर्थानं जर कोण प्रयत्न करत असतील तो प्रश्न सुटावा. आपण पाहतोय सोशल मीडियाच्या मीडियाच्या माध्यमातून एक एकमेव राजाभाऊ आहे आणि या विरोधकांनी त्याचा नरेटिव्ह केला आणि त्यात ते यशस्वी झाल्यामुळं आज त्यांना काय म्हणतात ना, बेगाने शादी में अब्दुल्ला दीवाना, यांचा काहीच संबंध नाही.
परंतु आता येणाऱ्या निवडणुका ह्या खऱ्या अर्थानं आपल्या राजापूरच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही सर्वांनी येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये अतिशय तन मन धनाने सर्व आपले मतभेद बाजूला करून प्रचंड मताधिक्यानं या येणाऱ्या सर्व निवडणुका आपण जिंकल्या पाहिजे आणि गुलाल हा फक्त आपल्याकडेच असला पाहिजे, विरोधकाला तोंड असता घालण्याचं अशी प्रतिज्ञा, असा संकल्प या निमित्तानं आपण करूया. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय.
धन्यवाद बाप्पा. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य की ज्यांनी या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाच वर्षाच्या कालखंडामध्ये अत्यंत प्रामाणिकपणानं शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी, मार्केट कमिटीची परिस्थिती सुधारण्यासाठी अहोरात्र वेळ देऊन ज्यांनी अत्यंत चांगलं काम केलं असे मी माझ्या वतीने म्हणतो, असे आमचे गावचा मालक मनगिरे यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आपल्याला सगळ्यांची नावं माहीत असल्यामुळे मी कुणाची नावं घेत नाही. बंद करा तुमचं दोन्ही बंद करा, लाईव्ह बंद करा. खरं बोलणार आहे, गैरसमज करून घेऊ नका तुम्ही. मी माझं फक्त सांगणार, लाईव्ह करू नका.